कलेक्टर आणि सीईओ भर पावसात धानाच्या शेतात. चंद्रपूर हा धान्य उत्पादक जिल्हा आहे. खरीप हंगामात जिल्ह्याचे सर्वसाधारण लागवड क्षेत्र 4,58,000 हेक्टर असून यापैकी 1,88,000 हेक्टरवर भाताचे पीक घेतले जाते. सद्यस्थितीत जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली असल्याने धानाच्या रोवणीने जोर पकडला आहे. अशातच जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांनी भर पावसात धानाच्या शेतात हजेरी लावून चिखल तुडवत यांत्रिकी आणि पारंपरिक पद्धतीने धानाची रोवणी केली. मूल तालुक्यातील चिखली येथील प्रमोद कळसकर यांच्या शेतात यांत्रिक पद्धतीने भात लागवड प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, मूलचे उपविभागीय अधिकारी विशालकुमार मेश्राम, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार व इतर अधिकारी प्रत्यक्ष बांधामध्ये उतरले. यावेळी त्यांनी स्वतः रोवणी यंत्र हाताळून यांत्रिक पद्धतीने तसेच पारंपरिक पद्धतीने रोवणी केली. यावेळी संध्या गुरुनुले, मारोडा येथील सरपंच व सदस्य, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपविभागीय अधिकारी, बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.